साधारणतः पुरुषांना आवडतात या 5 प्रकारच्या महिला. मित्रांनो, वैवाहिक जीवनात अनेक चढ उतार येतात. अनेक वेळा असंही होतं की तुमचा पार्टनर तुमच्याकडे लक्ष देत नाही. तुमचं सगळं ऐकूनही तो तुमच्याकडे दुर्लक्ष करतो. प्रत्येक वेळी समस्या तुमच्या किंवा तुमच्या जोडीदाराची असेल असे नाही, पण तुमच्या दोघांमधील केमिस्ट्रीमध्येही कमतरता असू शकते. काही महिलांचे पती त्यांना पूर्णपणे आकर्षित करतात. यामागे एक खास कारण आहे. म्हणूनच आज आपण पुरुषांना कोणत्या प्रकारच्या महिला आवडतात याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. जिंदादिल महिला. अनेकदा पुरुषांना अशा महिला आवडतात की ज्या आपलं आयुष्य खुल्या मनाने जगतात. पुरुषांना रडगाणं गाणाऱ्या महिला अजिबात आवडत नाही. महिलांनी स्वतःची जबाबदारी घेत आयुष्य पूर्णपणे जगावं अशा महिला पुरुषांना आकर्षित करतात. पुरुष त्याच महिलांसोबत राहण्याची पसंती दाखवतात ज्या त्यांच्यावर विश्वास ठेवतात आणि नेहमीच त्यांना प्रेरित करतात. संवादात पारंगत असलेल्या महिला. आपल्या बोलण्याने कोणाचेही मन जिंकण्याची क्षमता असलेल्या महिला पुरुषांना आवडतात. अशा महिला सर्वांचे लक्ष वेधून घेण्यास सक्षम आहेत. मित्रांसोबत मिसळणाऱ्या महिला. पुरुषांना अशा महिलांबरोबर राहण्यास आवडत नाही ज्या सतत त्यांच्या मित्रांमध्ये दोष शोधत असतात. पुरुषांना अशा स्त्रिया आवडतात ज्या नेहमी त्यांच्या मित्रांमध्ये सहज मिसळतात. जबाबदाऱ्यांमध्ये हातभार लावणाऱ्या महिला. ज्या महिला घरातील जबाबदाऱ्यांमध्ये आपल्या जोडीदाराला हातभार लावतात, त्यांच्या जोडीदाराशी केवळ आयुष्य आणि नातेसंबंधाबद्दलच नाही तर पैशांशी संबंधित समस्यांबद्दल देखील चर्चा करणाऱ्या महिला पुरुषांना आवडतात. अशा या 5 प्रकारच्या महिला पुरुषांना आवडत असतात.